मित्रांनो, सोयाबीनप्रमाणेच आता कापसाचे भाव हे चर्चेमध्ये येऊ लागलेले आहेत, कारण आपल्या जो कापसाला केंद्र सरकारने हमी भाव जाहीर करून दिलेला आहे तो केंद्र सरकारच्या हमीभावाच्या पेक्षा कापूस खरेदी सध्या चालू आहे. आता केंद्र सरकारचा जो दोन हजार चोवीस पंचवीसचा हमी भाव आहे तो सात हजार पाचशे एकवीस रुपये हा हमी भाव होता, परंतु सध्या आता सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान कापूस खरेदी ही चालू आहे. त्याच्यामुळे हा खूप मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. आता आपला जो भारत देश आहे तो भारत देश जवळपास चोवीस टक्के जगातील कापूस उत्पादक देशापैकी आपला जो भारत देश आहे तो चोवीस टक्के कापसाचं उत्पन्न हा घेतो आणि सध्या कापसाची सुद्धा वेचणी ही चालू झालेली आहे. आता बघूयात जे कापूस आहे तो कापसाचे कमी भाव येण्यामागील नेमकं कारण काय येतं. जे कापसामधील जे तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की आपले जे केंद्र सरकार आहे त्या केंद्र सरकारने पन्नास लाख गाठी ह्या आयात केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जो धागा असतो कापसापासून जो बनवलेला धागा असतो तो आता प्लॅस्टिकने सुद्धा प्लॅस्टिकचा धागाला जास्त मागणी आहे. त्याच्यामुळे जो धागा बनण्याचा धागा जो धागा बनण्याचा असतो तो प्लॅस्टिकपासून बनत आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपले जे कापसाचे भाव हे कमी सध्या आहेत. आणखीन याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या आणखीन व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्राम ग्रुप ग्रुपला जॉईन नसाल झाला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता आणि कृषी इंजिनिअर ब्लॉगस्पॉट डॉट कॉम या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, आता बघूयात आता आपल्याला कापसाला नेमकं किती भाव मिळू शकतो. जे कापसामधील तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञां तज्ज्ञांशी आपण संपर्क केला असता त्यांचं असं म्हणणं आहे की येत्या काही दिवसानंतर जवळपास सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान हा भाव राहू शकतो. खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी आपल्या घरामध्ये तसाच कापूस ठेव ठेवलेला आहे आणि भाव वाढण्याची प्रतीक्षा करीत आहेत आणि आपला जो भाव आहे तो सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान भाव जाऊ शकतो असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.